रामकृष्ण हरी देवेंद्रजी, नमस्कार. सर्वप्रथम आपल्याला आज बौद्ध पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. मी आत्ता आलोय आपल्या इंद्रायणी मातेच्या काठी. सर्वप्रथम काल जो किंवा शनिवारी जो प्रकार आम्हा नागरिकांबरोबर पोलिसांनी केला त्या घटनेचा निषेध व्यक्त करतो आणि परत एकदा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी स्पष्टपणे मुख्यमंत्री, गृहमंत्री, गृहमंत्रालय, पोलिसांना सांगणं की मुख्यमंत्र्यांच्या आळंदीच्या दौऱ्यामध्ये कोणत्याही प्रकारचे काळे झेंडे दाखवण्याचा आमचा कुठलाही मानस, कुठलीही तयारी, कुठलाही हेतू नव्हता. तुम्ही कुठल्याही प्रकारची चौकशी करा, त्या चौकशीला आम्ही सामोरं जाण्यासाठी तयार आहोत. दुसरी गोष्ट, आपण आज जिथं उभं आहे हे संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांच्या पावन विचाराने आणि त्यांच्या वास्तव्याने पावन झालेली ही नगरी, ही आळंदी, हे देहू आणि ही इंद्रायणी नदी. पण आत्ता हे समोर जे दिसतंय हे किती जरी पोलिसांचा वापर करून, प्रशासनाचा वापर करून जरी लोकांची तोंड दाबण्याचा प्रयत्न केला तरी हे दाबलं जाण्यासारखं नाही आहे. आजपर्यंत आम्ही संविधानिक मार्गाने सगळी उपोषणं, आंदोलनं सगळी केली, ह्याच्या पुढेही करणार, कारण आम्ही कायद्याचे पालन करते आहोत. पण इंद्रायणीची ही जी अवस्था प्रशासनाने आणि शासनाने केलेली आहे ही काही कुणाला लपून ठरलेली नाही आहे. त्यामुळे पोलिसांचा असा वापर, अशा प्रकारच्या अवैध आपण म्हणू शकतो की डिटेन्शन करून याच्याने नागरिक आणि लोक घाबरतील आणि ते ह्या गोष्टी दाखवण्याचा बंद करतील असा जर कोणाचा प्रशासकीय अधिकाऱ्यांचा, शासनाचा जर असा काही मानस असेल तर हे होणार नाही. आम्ही संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराजांचे विचार घेऊन पुढे आलेलो आहोत आणि चांगल्या गोष्टीसाठी आणि सत्यासाठी लढणं हे आमचं काम आहे. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जे संविधान दिलंय त्या संविधानाच्या आर्टिकल 51AG मधील आम्हाला ह्या संविधानाने ज्या अधिकारांवर एक कर्तव्य देखील दिलेले आहे, ह्या नद्यांचं, ह्या प्राण्यांचं, ह्या जीवसृष्टीचं संरक्षण करण्याचं, आम्ही हे आमचं कर्तव्य करत असताना आम्हाला अशा पद्धतीनं डांबून ठेवून पोलिसांचा आणि कायद्याचा दुरुपयोग करून आम्हाला असं कुणी थांबवू शकणार नाही. आणि इंद्रायणीची जी ही अवस्था आहे, ही अवस्था ही पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमुळे झालेली आहे, हे वारंवार सिद्ध झालेलं आहे. महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डचे रिपोर्ट, स्वतः पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा त्यांचा स्वतःचा पर्यावरण सद्यस्थिती अहवाल, हे सगळं हेच ओरडून ओरडून सांगते. फक्त ती बघण्याची किंवा ते सहन करण्याची शक्ती आपल्यामध्ये नाही आहे. त्यामुळं आत्ता देखील जो एक नदी प्रकल्पाच्या नावाने जो एक फार्स चालू आहे, ज्याच्यामध्ये ह्या नदीकाठची सगळी आहे ही जैवविविधता, ही झाडी सगळी तोडून.